आपण पाहत आहात लोकधरा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी आज पंचायत समिती जत येते ग्रामविकास व पंचायत राज विभाग राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण महावस योजना ग्रामीण टप्पा दोन जत तालुक्यातील ते लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण व प्रथम हप्ता वितरणाचा कार्यक्रम आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला यावेळी गटविकास अधिकारी अ मुक्तेश्वर माडगुळकर साहेब न प बांधकाम सभापती परशुराम मोरे माननीय पंचायत समिती सदस्य दिग्विजय चव्हाण माननीय पंचायत समिती सदस्य अप्पासाहेब मासाळ घरकुल योजनेचे विस्तार अधिकारी पवन कुमार खराबे घरकुल ग्रामीण गृहनिर्माण अभियंता परीक्षित चव्हाण माणिक वाघमोडे गोपाळ पात्रूट बंटी नदाब तसेच सर्व मान्यवर व लाभार्थी उपस्थित होते लोकधरा मराठी न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा